Ajinkya Maharashtra News पुणेच्या खुल्या व्यासपीठमध्ये भाऊ आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
नमस्कार, जय श्रीराम, जय लहुजी, जय भीम. माझं नाव युवराज अरविंद कुचेकर. मी प्रभाग क्रमांक 17मध्ये राहतो, रामटेकडी माळवाडी SCमधनं इच्छुक आहे.
पुणे महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 17मध्ये आपण आलेलो आहे, तिथं रामटेकडी बशी. तर भाऊंचं सामाजिक क्षेत्रामध्ये काम भरपूर आहे, तसेच आरोग्य क्षेत्रातही काम आहे. भाऊ, आपलं आरोग्य क्षेत्रातील काम सांगा.
मी बुधराणी हॉस्पिटलमध्ये एक 110 लोकांचं डोळ्याचं ऑपरेशन करून दिलेलं आहे माझ्या माध्यमातून. म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडं रामटेकडीची समस्या आहे, ज्यांच्याकडं पैशाची अडचण आहे किंवा काय आहे, ते समाजातून आपण रक्तदान शिबिर, डोळ्याचं हे केलं, लेडीज लोकांचं शिबिर भरवलेली. म्हणजे आपल्याकडून जे काय होईल तेवढं गोरगरिबापर्यंत समाजसेवा करण्याचं काम मी करतो आणि जी शासन योजना आणते ती योजना बी आणण्याचा मी प्रयत्न करतो भरपूर.
आपल्या प्रभागामध्ये महानगरपालिकेचं शासकीय रुग्णालय आहे का? त्याच्या सुविधा कशा आहेत?
नाही आहे. आपल्या प्रभागामध्ये रामटेकडी भागामध्ये शासकीय दवाखाना नाही आहे. आत्ताच एक छोटासा दवाखाना टाकलेला आहे तो नावाला, पण आपली इच्छा आहे की जे दवाखान्याची जे जागा आहे तिथं मोठं हॉस्पिटल व्हावा. का की इथनं जायचं म्हणलं तर एक गोरगरिबांना ससूनला जावं लागतंय किंवा कमला नेहरूला जावं लागतंय किंवा कमांडला जावं लागतंय. मगरपट्ट्यामध्ये आहे पण ते छोटंच आहे, पण तिथं बी कोण अवेलेबल नसतं. त्यामुळं रामटेकडीमध्ये दवाखाना खोलण्याची फार म्हणजे फार महत्त्वाची गरज आहे.
बरोबर. स्थानिक नागरिकांची मागणी आहे की महानगरपालिकेला की सगळ्या सुखसुविधासहित शासकीय दवाखाना ह्या रामटेकडी भागामध्ये व्हावा. Ajinkya Maharashtra News पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.